हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता.
आम्ही नाही बघत.
अभी को अभी मत देखो, वो 1K होने के बाद दिखेगा आपको.
हे काय ते म्हणतात.
उद्याची तयारी करत आहे मी. बघा किती कष्ट करावं लागते.
थांबा बघ, हे आता
त्यात निळा जरा आणि लाल जरा मिक्स केलाय.
त्या लहानशा फुग्यामध्ये पाणी भरायला खूप वेळ लागतो.
कलरच बदलला, पिंक झालाय.
एक एक फुगे खराब पण आहेत.
तुझा यावर आज मी करतो काय? अगं बाई, हे काय झालं रे?
हा सूरज बघा, पाठीमागे खाली घाण लागले का बघतो, जेणेकरून स्वतः काम करताना स्वतःला घाण लागले का चेक करण्यासाठी.
काढ होते का बघा.
काम तर काय करत नाही, पण असं दाखवून जेणेकरून भरपूर काम करतो. आता बघा
तुझ्या तुला अक्कल.
कसा जुगाड बनवला आहे बघा त्याने. हँडवॉशने फुगेमध्ये पाणी भरणार आहे आता.
जा रे, काय चालू आहे?
किती मोठं
उद्या
सर अरे डान्स करे.
काम करताय बघा.
वडील मिसा गुडी गुडी
Treding आता डान्स करणार आहे आर्यन.
आता चालू.
टेंगे टेंगे स्टार्ट.
ए मोना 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 मोना, फालतू पण हे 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 हे
टेंगे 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 टेंगे
याला
काय चालू होतं तुझं
टेंगे
व्हायरल करा तुम्ही आणि प्लीज सबस्क्राईब करा
आता?
टेंगे. 10 रुपये देंगे देंगे
आणि लाईक करा आणि शेअर करा. <laughs>
10 रुपये देंगे, नहीं तो
औकात का बाहेर पैसे नाही काम.
बघा किती कष्ट करत आहे सूरज. 2 मिनटं झाली तरी ह्याला फुगा का फुगत आला नाही.
एक आहे.
आणि किती स्लोमध्ये करत आहे बघा, जेणेकरून दुसऱ्याला काम करायला लागावं. या आर्यनला तरी काही कामच नाही.
त्या काय बघा, ते बारडी दे.
कुंकू सांडला किड्या. सांडलेलाच ते बघ त्यात भरून. मी सांडला नाही.
तुम्ही जागा चेंज करत नाही हो.
उद्या मी रंगपंचमी खेळताना पण व्हिडिओ करणार आहे.
त्या समरे त्या आर्याला.
तुला खाली सोडायचं समजतं?
त्यासाठी आता मला सध्या काम आहे,
नाही नाही, मी जाणार नाही.
भूताचं भीती वाटायला.
त्यामुळे आपण आता उद्या भेटू. आणि आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Okay, good night, bye.